नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास लाडक्या बहिणींसाठी आहे आणि आजच्या या व्हिडिओत आपण एप्रिल महिन्याच्या हप्ताबद्दल माहिती बघणार आहे आणि नवीन अपडेट नेमकी काय आहे हे सुद्धा बघणार आहोत. आज 14 एप्रिल आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. या निमित्ताने मोठी खुशखबरी तर लाडकी बहीणसाठी येत आहे आणि तुम्हाला आता नेमकी या दिवशी येणार एप्रिल महिन्याचा हप्ता, ती तारीख नेमकी कोणती हे आपण आजच्या व्हिडिओत बघून घेऊया. तर व्हिडिओला नक्की पूर्ण बघा, संपूर्ण बघा, शेवटपर्यंत व्हिडिओला तुम्ही बघा. एप्रिल महिन्याचा हप्ता पूर्ण हे इथे लाईव्ह आपण इथे बघणार आहोत की कशाप्रकारे तुम्हाला हप्ता इथे वाटप करण्यात येईल आणि अदिती तटकरे मॅडम यांचं काय म्हणणं आहे या लाडकी बहीण योजनेबद्दल, त्यांनी दिलेली माहितीसुद्धा आजच्या व्हिडिओत बघूया. आणि जे फेब्रुवारी आणि मार्चचा जर कोणाला हप्ता आला नसेल तर त्यांचं नेमकं इथं काय होणार हे सुद्धा आपण बघून घेऊया आजच्या व्हिडिओत. त्यांना एकदाच पैसे ते एप्रिलमध्ये एकदाच पूर्ण हप्ता येणार का की काही त्यांना टप्प्याटप्प्याने येतील, हे पूर्ण प्रश्न तुमचे जेवढे पण आहे सर्व इथं आपण क्लिअर करून घेऊया आजच्या या व्हिडिओत. तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा. तर बघा, लाडक्या बहिणींना एक लॉटरी इथे लागलेली आहे, ते म्हणजे एप्रिल महिन्यात या महिलांच्या खात्यात 1500 ऐवजी थेट 3000 होणार आहे. मित्रांनो बघा, सर्वात मोठी खुशखबर अशी की आत्तापर्यंत तुम्हाला सांगण्यात आलं होतं की 1500 रुपये मिळणार म्हणून, मात्र आता इथे 1500 नसून तुम्हाला थेट इथे 3000 रुपये तुमच्या खात्यात येणार आहे. किती येणार आहे? 3000 रुपये तुमच्या खात्यात इथे थेट तुम्हाला आता मिळणार आहे लाडकी बहीण योजनेत. या लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता मिळण्याची वाट सर्व महिला पाहत आहे. या हप्त्याबाबत आता एक महत्त्वाचा निर्णय इथे घेण्यात आलेला आहे आणि मोठी इथे एक बातमी आलेली आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांच्या त्यांच्या स्वतःच्या आधार लिंक असलेल्या थेट लाभ हस्तांतरित DBT मार्फत त्यांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये इतकी रक्कम दिली जातात. मित्रांनो बघा, तुमच्या अकाउंटला जे आधार कार्ड जोडलेलं आहे त्या अकाउंटमध्ये तुमचे इथे हे पैसे जाणार आहे डायरेक्ट DBT मार्फत. बघा मित्रांनो, DBT मार्फत हे पैसे तुम्हाला थेट तुमच्या बँक अकाउंटमध्ये मिळणार आहे. 1500 ऐवजी तुम्हाला आता थेट इथे 3000 रुपये इथे मिळणार आहे. 1500च्या ऐवजी 3000 रुपये इथे लाडकी बहीणना मिळणार आहे. बघा, कालच्या व्हिडिओत आपण एक व्हिडिओ आणला होता. कालच्या व्हिडिओत आपण सांगितलं की जी महिला अपात्र आहे ते अपात्र महिलांना मात्र हे पैसे मिळणार नाही, जे पात्र महिला आहेत त्यांनाच मात्र हे 3000 रुपये इथे देण्यात येणार आहे. 3000 रुपये टोटल इथे त्यांना मिळणार आहे. तर कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल, त्याच आपण एक नियमाबद्दल माहिती बघितली, तो कठोरतेने आता तो नियमचे पालन करणार आहे, त्यामुळे तुम्ही त्या व्हिडिओला नक्की बघायचं आहे. बघा, 1500 ऐवजी थेट 3000 रुपये आता एप्रिल महिन्याचा हप्त्याकडे सर्व महिलांची नजर लागली आहे. मित्रांनो, एप्रिल महिन्यात काही महिलांना 1500 रुपयांऐवजी थेट 3000 रुपये जमा करण्यात येणार आहे. जाणून घ्या नेमके कोणाला मिळणार 3000 रुपये. मित्रांनो बघा, एप्रिलचा हा जो तुमचा महिना आहे, आज चालू असलेला एप्रिलचा महिना, या महिन्यात तुम्हाला थेट 3000 रुपये आहे. मागे मात्र त्यांनी 1500 रुपये सांगितले होते, पण मात्र आता हे 1500वरून 3000 रुपये करण्यात आलेले आहेत. तुम्हाला इथे थेट आता एप्रिलचा महिन्याचा जो हप्ता आहे हा इथे 3000 रुपये मिळणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे हा एकत्रित मार्च महिन्यात देण्याचा आला. मित्रांनो बघा, फेब्रुवारी मार्चचा जो हप्ता होता हा तुम्हाला कधी मिळाला? मार्च महिन्यात देण्यात आला होता. मात्र काही महिलांना केवळ एकाच हप्त्याचे पैसे मिळाले. मित्रांनो बघा, मागच्या महिन्यात बघितलं की काही जणांना इथे 3000 रुपये आले होते. बघा, 1500 1500 दोनदा आले होते. मात्र काही अशी महिला होती ज्यांना फक्त एकच हप्ता मिळाला, फक्त 1500 रुपयेच मिळाले. तर त्यांचं नेमकं काय? तर बघा, मार्च आणि एप्रिल महिन्याचा हप्ता ज्या महिलांना काही तांत्रिक कारणामुळे मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांना मार्च आणि एप्रिल अशा दोन्ही हप्त्यांचा लाभ एप्रिल महिन्यात मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. मित्रांनो बघा, ज्या महिलांना इथे मार्च आणि एप्रिलचा हप्ता मिळाला नाही, काही तांत्रिक कारण इथे असू शकतात, ज्या महिलांना इथे मार्चचा हप्ता मिळाला नाही त्यांना मार्च आणि एप्रिल असा दोन्ही हप्ता आपल्या या एप्रिल महिन्यात मिळण्याची इथे शक्यता आहे. मित्रांनो, ज्यांना मार्च आणि एप्रिलचा हप्ता मिळाला नाही त्यांसाठी हे आहे, त्यांना इथे एकत्र म्हणजे दोन्ही महिन्याचे हप्ते इथे एप्रिलमध्ये देण्यात येतील. मार्च आणि एप्रिलचा हप्ता त्यांना एकदाच आता या एप्रिल महिन्यात देण्यात येणार आहे. तर बघा, आत्तापर्यंत एकूण इथे 9 हप्ते जमा झालेले आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत बघा तुम्हाला 9 हप्ते इथे मिळालेले आहे. आता तुम्ही 10व्या हप्त्याची इथे वाट पाहत आहात. 10व्या हप्त्याची तुम्ही इथे वाट पाहत आहात. लाडक्या बहिणींच्या दर महिन्याला 1500 रुपये राज्य सरकारकडून देण्यात येत असतात. पात्र महिलांच्या बँक खात्यात थेट DBT मार्फत जमा होत असतात. आता एकूण 9 हप्ते लाडक्या बहिणींना देण्यात आले आहे. आता एप्रिल महिन्याचाच म्हणजे 10वा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. मित्रांनो, तुमचा जो एप्रिल महिन्याचा हा 10वा हप्ता राहिलेला आहे हा तुम्हाला आता मिळणार आहे. आता हे नेमकं कधी मिळणार हे आता आपण बघून घेऊया. बघा, एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे हा आठवडा उलटून गेला आहे, त्यामुळे एप्रिल महिन्याचा हप्ता बँक खात्यात कधी जमा होणार याची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना होती. पण आता लाडक्या बहिणीची प्रतीक्षा इथे संपलेली आहे, कारण आता अक्षय तृतीयाचा मुहूर्त 30 एप्रिल रोजी अक्षय तृतीया आहे. मित्रांनो बघा, आपला हा जो एप्रिलचा महिना आहे हा एप्रिलचा महिना तुम्हाला अक्षय तृतीयेच्या मुहूर्तात मिळणार आहे, म्हणजेच हे तुम्हाला 30 एप्रिल रोजी मिळणार आहे. इथे तारीख आलेली आहे मित्रांनो बघा, 30 एप्रिल. 30 एप्रिल रोजी तुम्हाला इथं हा लाडकी बहीणचा एप्रिलचा हप्ता इथे मिळणार आहे. म्हणून आता तुमची प्रतीक्षा इथे संपलेली आहे. आता तुम्हाला जो एप्रिलचा हप्ता आहे 30 तारखेला इथे मिळणार आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात एप्रिल महिन्याचे 1500 रुपये जमा करण्यात येण्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात अद्याप कोणती अधिकृत माहिती समोर आली नाही. मित्रांनो बघा, अक्षय तृतीया त्यांनी सांगितलं होतं की अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला पैसे मिळतील आणि हे अक्षय तृतीया तुमचे 30 तारखेला येत आहे, 30 एप्रिलला. तर 30 एप्रिलला तुम्हाला इथे 1500 रुपये इथे मिळणार आहे. आणि ज्यांना मागचा म्हणजेच मार्चचा हप्ता मिळाला नाही त्यांना इथे 3000 रुपये येणार आहे. टोटल मार्च आणि एप्रिल मिळून असे 3000 रुपये त्यांना इथे मिळणार आहे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये DBT मार्फत. मित्रांनो, अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि काही इम्प्रूव्हमेंट तुम्हाला व्हिडिओमध्ये हवे असेल तर नक्की सांगा, त्यावर आपण उपाय आणू. आणि तुम्हाला या आपल्या लाडकी बहीणपर्यंत व्हिडिओला शेअर करत चला, जेणेकरून त्यांनासुद्धा अशी नवीन अपडेट त्यांनासुद्धा कळेल. धन्यवाद.